नमस्कार मित्रांनो, शेळ्या आपल्या चरलेल्या आहेत चांगल्या. आता घरी जायची वेळ झालेली आहे. आज मच्छरने काय त्रास दिला नाही, नाही तर खूप मच्छर असतात. 4:30च्या दरम्यान आपण घरी जायला निघतो. दुपारी आपण 1 वाजता आलेलो आहे. 2.5-3 तास फिरवतो शेळ्यांना आणि घरी जातो. आज आपण सुट्टी आहे. सुट्टी दिवशी आपण शेळ्यांना चारण्यासाठी घेऊन येतो. आता शेतामध्ये पण भरपूर चारा उपलब्ध झालेला आहे. सर्वीकडे हिरवंगार झालेलं आहे वातावरण. पावसाने काय पेरणी करून दिले नाही. एक महिना झालं पाऊस कंटिन्यू पडत आहे आमच्या इकडे, तालुका जिल्हा सातारा. आता शेळ्या चरून झालेलं आहे त्यांचं, त्यामुळे त्या निवांत उभ्या राहिलेल्या आहेत. घरी जायची वाट बघत आहेत. अजून थोडा वेळ आपण थांबूया आणि जाऊया घरी. टाईम होतच आलेला आहे त्यांचा घरी जाण्याचा. असं आपल्या डोंगराच्या पायथ्याशी आपण शेळ्यांना चारतो. जिकडे पाहाल तिकडे सर्वीकडे हिरवंगार झालेलं आहे. शेळ्यांना चारा उपलब्ध झालेला आहे. शेळ्या पण आज खूप छान चरल्या आहेत. आज हवा पण खूप आहे, हवेमुळं मच्छर काय थांबत नाहीत. आज आपण बोकडांना पण घेऊन आलेलो, सर्व शेळ्यांना घेऊन आलेलो. खूप छान पद्धतीने चरले आहेत आज. पोट भरलेलं आहे त्यांचं.
लाईक करत चला, आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. आपण तुम्हाला रानभाजी पण दाखवू. आपण जी भारंगीची भाजी जी जमा करतो ना, ती कशी जमा केली आहे ती पाहूया.
हे पहा, या ठिकाणी आपण अशा पद्धतीने रानभाजी जमा केली आहे या पिशवीमध्ये. अशा पद्धतीची असते भारंगीची भाजी बोलतात या भाजीला.
अशी आहे भारंगीची भाजी. या भाजीला आपण घरी गेल्यानंतर स्वच्छ धुणार आणि ती बारीक चिरून कुकरमध्ये शिजवणार. 1-2 शिट्ट्या झाल्या की आपण ती बाहेर काढणार. तिच्यातली पाणी सर्व काढून टाकायचं, पिळायची. पिळून झाली की ती कांदा पण त्या जेवढी भाजी आहे त्याच प्रमाणात थोडाफार कमी असला चालेल, पण भरपूर कांदा टाकल्यानंतर ही भाजी खूप छान लागते. मग तुमच्या पद्धतीने कशी पण किती वापरायचा ते तुम्ही ठरवायचं. जेवढा जास्त टाकाल तेवढी भाजी पण छान लागते. भाजी परतायची छान कांदा टाकून, आपल्याला सोयी जेवढं तिखट लागतं त्या तिखट टाकून मस्त छान लागते भाजी. तुमच्याकडे असते का भाजी अशी रानभाजी? तुम्ही खाता का? कमेंटमध्ये सांगा. अजून एक भाजी आपण जमा करतो, शेंडवल, ती पण भेटल्यानंतर आपण त्याच्यावर पण एकदा व्हिडिओ बनवू. आज आपण भारंगीची भाजी जमा केली आहे, त्याचा आस्वाद आपण संध्याकाळी घेणार आहे. बाकी कसे आहात तुम्ही कमेंट करून सांगा, सपोर्ट करा, लाईक करा. धन्यवाद.